परंतु आमचा हिंगोली जिल्हा आम्ही सेवेशी ठाई तत्पर, आम्ही हिंगोलीकर. ही सेवा म्हणजे दादाची सेवा म्हणजे हीच ईश्वर सेवा, हीच आमच्या समाजाची सेवा, हे आमचे ध्येयधोरण घेऊन आम्ही चालतोय.
शासनाला आणि या राज्यकर्त्यांना त्यांची झेंडे उचलण्यासाठी जी माणसं लागतात त्यामुळे मराठा समाजाला ते आरक्षणापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत.
आम्ही आरक्षण घेण्याकरता दादाच्या मागं एक महिना नाही, दोन महिने नाही, चार महिने जरी राहा म्हणले मुंबईला तरी आमची तयारी आहे.
मराठा आंदोलक अंतरवाली सराटीतून जी संघर्ष भूमी आहे मराठा आरक्षणाच्या लढ्याची, तिथून मुंबईच्या दिशेनं आझाद मैदानाच्या दिशेनं आमरण उपोषणासाठी निघत आहेत. आपण आपल्या आमच्यासोबत पाहू शकता की जे या पूर्ण प्रवासात, या पूर्ण लढ्यात मनोज जरांगे पाटलांचे एक अंगरक्षक म्हणून, त्यांची कुठे एक सुरक्षा ढाल म्हणून वावरणारे काही मराठा सुरक्षा स्वयंसेवक आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा नमस्कार, LetsUpp मराठीमध्ये तुमचं स्वागत.
जय जिजाऊ मित्रांनो, अख्खा महाराष्ट्रच आमच्या दादाचं म्हणजे संरक्षण करत आहे. हिंगोली जिल्हा म्हणूनच काही नाही, प्रत्येकानं एक मराठा सेवक म्हणून आपल्या आरक्षणासाठी धुरा सांभाळलेली आहे आणि ही धुरा यशस्वी पार करण्यासाठी माझा मराठा समाज सेवक अखंड महाराष्ट्र राज्य ही सेवेसाठी तत्पर आहे. परंतु आमचा हिंगोली जिल्हा आम्ही सेवेशी ठाई तत्पर, आम्ही हिंगोलीकर. ही सेवा म्हणजे दादाची सेवा म्हणजे हीच ईश्वर सेवा, हीच आमच्या समाजाची सेवा, हे आमचे ध्येयधोरण घेऊन आम्ही चालतोय.
काय संकल्प व्यक्त करताय?
हॅलो, काय म्हणला?
मराठा मराठा आंदोलकांचा काय संकल्प असेल? शासनाच्या शासनाच्या बद्दल काय असेल?
संकल्प का? संकल्प म्हणजे आरक्षण, दुसरा संकल्पच नाही. आमच्या लेकराबाळाच्या भविष्याचं आरक्षण आहे, ते हक्काचं आहे, कोणाच्या बापाची जायगिरी नाही, ते आमच्या ले हक्काचं आहे, ते आम्ही घेण्यासाठी आझाद मैदानावर आम्ही दादाच्या पाठीमागं खंबीररित्या चाललेलो आहोत.
पण शासनाचं कुठंतरी कालपासून आपण बघतोय की अडीअडचणी येतात, काय व्यक्त भावना काय आहेत त्याच्यावर?
शासनाच्या दोन वर्षापासून नाही हो, चाळीस वर्षापासून अडीअडचणी येत आहेत. आमच्या लेकराचं भविष्य काय? तुमच्या अडीअडचणीची चिंता नाही, आमच्या लेकराच्या अडीअडचणीची चिंता करा, हेच फडणवीसला आमचं आव्हान आहे, अख्खा सहा कोटी मराठा समाजाचं.
तर या पद्धतीने आपण पाहू शकतो की कुठंतरी मराठा आंदोलक जेवढे उत्साही आहेत या लढ्यासाठी आझाद मैदानाच्या दिशेनं जायला, पण तेवढीच ते मनात नाराजी घेऊन आपल्या चालले आहेत. आपल्यासोबत अजूनही काही स्वयंसेवक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात.
आप आता आपण विचारलं की शासनाच्या आड अडीअडचणी ज्या येत आहेत त्या कशामुळे येतात? शासनाच्या मूळ अडचणी येत आहेत त्यांना फक्त मतदानासाठी जो टक्का पाहिजेत आहे, एका विशिष्ट समाजाला डावलून एका विशिष्ट समाजाच्या म मतदान घेण्यासाठी आणि त्या माणसांची कायम झेंडे उचलावीत. आरक्षण जर मिळालं तर आम्ही नोकरीमध्ये जाऊ, आमची मुलं बाळं, आमच्या येणाऱ्या पिढ्यांचा विकास होईल. परंतु शासनाला आणि या राज्यकर्त्यांना त्यांची झेंडे उचलण्यासाठी जी माणसं लागतात त्यामुळे मराठा समाजाला ते आरक्षणापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे की याच कारणामुळं ते वेगवेगळ्या अडचणी आणत आहेत. त्यांना सुद्धा माहीत आहे मराठा समाज हा कुणबीच आहे, मराठा हा मराठा हा समूह आहे.
नक्कीच तोच लढा आपण तुम्ही देतायत. आपल्यासोबत अजून एक आहेत.
अ, नाव आपलं नाव आणि
माझं नाव अजय जगन्नाथराव सावंत, हिंगोली जिल्ह्यामधून आलेलो. आपलं कसं आहे की हे गेल्या वर्षी जे आम्ही वीस जानेवारीला इथून निघालो होतो अंतरवाली सराटीतून, सव्वीस जानेवारीला वाशीमध्ये जे गुलाल उधळला होता त्या गुलालाचा कुठेतरी अपमान झालेला आहे, मराठ्यांच्या गुलालाचा गुलालाचा कुठेतरी अपमान झालेला आहे. तर ते को मना मराठ्याच्या मनामध्ये खंत झालेली आहे. तर ते आरक्षण जे आहे त्यावेळेसच झालं होतं की आपला अध्यादेश निघाला होता, आरक्षण आपल्याला भेटलं होतं, पण त्या ते आरक्षण त्यांनी समोर म्हणजे पंधरा दिवसामध्ये आपण कॅबिनेट हे करून करतो म्हणले, ते केलं नाही.
कुठेतरी शासनाची एक अ, दप्तर दिरंगाई या गोष्टीला कारणीभूत आहे किंवा कुठेतरी एक इच्छाशक्ती कारणीभूत आहे असं तुमचं म्हणणं आहे. अ, कोण येतं? काय काय तुमचं हे काय मत आहे तुमचं, काय शासनाच्या बद्दल नाराजी काय?
काय ना, आता ने- नेहमीप्रमाणे त्यांनी अध्यादेश काढला, <clears throat> त्याची पूर्तता करायला पाहिजे होती, त्यांनी केली नाही. आज कालचा जे आज आपण शिष्टमंडळ पाठवलं होतं मुंबईला जागेसंदर्भात, आज काल काय ठरवलं त्यांनी किंवा आप- आम्ही जागा देऊ शकणार नाही. पाहूत आता काय होईल ते काय नाही ते.
जे एक न्यायालयीन लढाई चालू आहे सध्या, की काल न्यायालयानं तुम्हाला एक ठराविक जागांवरच मर्यादित आंदोलन करायला सांगितलं होतं, काय त्याच्या संदर्भातले काही आहेत अपडेट आहेत आपल्याकडे?
आहेत आपले वकील बांधव मुंबईचे सगळे, आज अ, चर्चा होणार आहे त्यांच्या याच्या अ, विषयी सगळ्या गोष्टीची, आणि आपला सगळं महाराष्ट्र पाहतच आहे आता.
ते होईल तेव्हा होईल, पण आज इथून निघणार ठाम आहात.
शंभर टक्के.
जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही हिंगोलीवरून, कारण दादामुळं अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्या आता, आणि अठ्ठावन्न लाख नोंदी निघाल्यात तर ते संदर्भ आहे की मराठा शेतकरी आणि कुणबी एकच आहे, हे असं गॅजेटमध्ये, हैदराबादच्या गॅजेटमध्ये आहे. त्यामुळं त्या त्यामुळं शासनाला अम, आरक्षण देण्यास काहीही अडचण नाही. मात्र ते एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये जे एक्स्ट्रा आरक्षण चौदा टक्के जे ओबीसी समाजाला दिलेले ते का कोणतं संविधान पद्धतीनं दिलेलं नाही की हाऊस बोलून दिलेलं नाही. त्यामुळं आम्ही आरक्षण घेण्याकरता दादाच्या मागं एक महिना नाही, दोन महिने नाही, चार महिने जरी राहा म्हणले मुंबईला तरी आमची तयारी आहे.
आंदोलनाची ही लढाई कितीही लांबली तरी आम्ही ती जिंकल्याशिवाय परत येणार नाही, हाच संकल्प कुठेतरी या आंदोलकांनी व्यक्त केला आहे.
यायला तयार आहे. सरकारने याचा गांभीर्याने विचार करायला पाहिजे आणि हा लढा यशस्वी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, हे फडणवीस साहेबांनी लक्षात असू द्यावे. आणि जर तुम्ही जर रात्रीत मंत्रिमंडळ बदलत असाल, तुमच्याकडे सगळे कायदे सगळे तज्ज्ञ आहे तुम्ही, तर ह्या कायद्याची का बजावणी होत नाही याचा फडणवीस साहेबांना जरा विचार करायला पाहिजे. लोक एवढे घरदार सोडून म्हातारे कोतारे जर ज्यांची चालायची कॅपॅसिटी नाही ते सुद्धा या लढ्यात आहे, हे फडणवीस साहेबांना लक्षात घ्यायला पाहिजे. हा
नक्कीच या भावना सरकारपर्यंत नक्कीच पोहोचतील आपण अशा अशी आपण अपेक्षा करूयात. आम्ही तुम्हाला या पूर्ण मोर्चाचं, या पूर्ण जो आझाद मैदानापर्यंतचा प्रवास असेल तुमच्यापर्यंत नक्कीच घडामोडी पोहोचवत राहू. पाहत राहा LetsUpp Marathi.
एक मराठा,
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.